तर मंडळी, आज मी ना जळगावी वांग्यांची कापं बनवणार आहे. तर ही जळगावी वांगी एवढी मोठी अशी काळी म्हणजे जांभळीची असतात काय, हे बघा. तर मी हे एका वांग्याचं काप बनवणार आहे आणि एका वांग्याचं मी नंतर भरीत बनवणार आहे. तर मी हे एक वांगं घेतलं आहे, तर त्याची जी कापं बनवणार आहे ना त्याच्यासाठी मी हे वांगं कापणार, म्हणजे गोल किंवा आपल्याला हवी तशी कापून घ्यायचे. आणि हे मिठाचं पाणी घेतलं आहे, तर त्या मिठाच्या पाण्यात टाकायचे म्हणजे ती काळी पडत नाही. तर त्याला लावायला मी ही हळद पूड घेतली आहे, हा मालवणी मसाला घेतला आहे, हिंग घेतला आहे, मीठ घेतलं आहे, हा किचन किंग मसाला घेतला आहे, आला लसूणची पेस्ट घेतली आहे. तुम्हाला हवी असतील तर तुम्ही लावू शकता, नाही लावली तरी चालेल. आणि तुम्हाला लिंबू रस किंवा कोकम आगळ हवं तर तुम्ही लावू शकता, नाही लावलं तरी चालतं. आणि हे भाजायला मी रवा आणि हे तांदळाचं पीठ घेतलं आहे, ते मिक्स करून भाजणार आहे. आणि हे फ्राय करायला मी हे तेल घेतलं आहे. तर मी आता काय करते, सर्वात प्रथम हे जे वांगं आहे म्हणजे ह्याचं एकच वांगं मी यूज करणार आहे. तर हे मी कापून त्याची गोल कापं करते आणि ती मिठाच्या पाण्यात मी टाकून घेते. तर काय करायचं, सुरुवातीला हे जे पाटसड हे असतं ना ते काढून घ्यायचं आणि त्याची छोटी छोटी गोल कापं करत जायची. तर आपल्याला हवी तशी जाड किंवा पातळ कापं आपण करायची. तर मी ही एवढ्या साईजची कापं करणार आहे, कारण वांगं कसं पटकन शिजतं, बटाट्यासारखं नाही आहे ते की त्याला बटाट्याला कसं वेळ लागतो तसं नाही आहे. किंवा इतर आपण कापं करतो, सुरांची कापं वगैरे, त्याला वेळ लागतो. तर वांगं कसं पटकन शिजलं जातं, तर म्हणून मी त्याची अशी जाडसरच कापं करणार आहे. तर मी ही कापं करून मिठाच्या पाण्यात टाकून घेते. तर मंडळी, ही वांग्याची जी कापं आहेत ना, हे बघा, मी अशी ही गोल कापून घेतलेली आहेत. एका वांग्याची बघा भरपूर अशी कापं झालेली आहेत, जाडसरच कापले आणि त्यांना मी मिठाच्या पाण्यात टाकलं. म्हणजे काय होतं, ती आपली जी कापं आहेत ती काळी पडणार नाही. तर मी आता काय करते, हे पाणी सगळं ओतून टाकते. तर आता मी ह्या कापामधलं जे पाणी होतं ना ते सगळं ओतून टाकलं, म्हणजे अजिबात आतमध्ये पाणी ठेवलं नाही आहे. तर आता मी काय करते, ह्याच्यामध्ये हे एवढं मीठ टाकून घेते. तुम्हाला हवं असेल तर ह्या स्टेजला तुम्ही आतमध्ये लिंबू रस किंवा कोकमचं आगळ टाकू शकता. तर आता ह्याला मी असं हे मीठ चोळून घेतलं आहे.
लावून घेतलं आहे. तर आता मी काय करते, त्याच्यामध्ये ही आला लसूणची पेस्ट टाकते. त्याच्यामध्ये हा मी हिंग टाकते, त्याच्यामध्ये ही हळद टाकते, त्याच्यामध्ये हा किचन किंग मसाला टाकते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही गरम मसाला पण टाकू शकता, धने पावडर पण टाकू शकता. हा मालवणी मसाला आहे, तुम्ही लाल तिखट टाकलं तरी चालेल किंवा काश्मीरी मिरची पूड किंवा बेडगी मिरची पूड टाकली तरी चालेल. तर आता हे सर्व मी ह्या कापाणा मसाले लावून घेते. सर्व मसाले मी ह्या कापाणा व्यवस्थित चोळून घेते. तर मी हे सर्व मसाले लावून घेतलेले आहेत. तर मी आता हे 10 मिनटं अशीच ठेवणार आहे. तर मी आता काय करते, हा जो मी रवा घेतला आहे ना तो रवा आणि हे तांदळाचं पीठ, थोडंसं मसाला घालणार आहे मी, मिरची पावडर आणि थोडीशी हळद, आणि हे सर्व मिक्स करणार आहे. तर तांदळाचं पीठ लावल्यामुळे काय होणार, आपली जी वांग्याची कापं आहेत ती कुरकुरीत होणार आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता हा जे तांदळाचं पीठ आणि रवा आहे तो मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. इथे मी हे तेल तापत ठेवलेलं आहे, थोडंसं तेल घालायचं आणि काय करायचं, ही कापं काय मला सगळी फ्राय करायची नाही आहेत. तर हे मसाला लावून जरी आपण अशी एअरटाईट डब्यामध्ये ठेवली तरी आपल्याला हवी त्यावेळी आपण ती फ्राय करून खाऊ शकतो. म्हणजे एक 2-4 दिवस तरी ती चांगली व्यवस्थित राहतात. तर मी आता एक किती 7-8 कापं फक्त फ्राय करणार आहे. तर हा हे जो रवा आहे तो व्यवस्थित असा ह्या कापाणा लावून घ्यायचा. आणि एक्स्ट्राचा मसाला असा झाडून घ्यायचा. म्हणजे काय होतं की तेलामध्ये फ्राय करताना जास्त मसाला पडत नाही. तर आता एक मी एक 7 ते 8 कापाणा असं हे म्हणजे जे तांदळाचं आणि जे रव्याचं मिश्रण आहे भाजण्यासाठी ते मी लावून घेते. तर अशा प्रकारे मी ह्या वांग्याच्या कापाणा मिश्रण लावून घेतलं आहे. तर आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. तर मी ही फ्राय करायला टाकते.
तर आता ही एवढी कापं मी फ्राय करायला टाकली आहेत. तर आता जी ही आपली वांग्याची कापं आहेत ना, ती मी परतून घेते. ह्यांना काही भाजायला फार वेळ लागत नाही, ही लगेच हे होतात, भाजतात. त्याच्यामुळे मला कुरकुरीत करायचे असल्यामुळे मी थोडं जास्त त्यांना फ्राय करणार आहे. तर अशा प्रकारे ही मी फ्राय करून घेते. तर ही आपली जी कापं आहेत ना, ते हे बघा फ्राय झालेली आहेत. तर मी आता ती काढून घेते. छान अशी कुरकुरीत फ्राय झालेली आहेत. तर मी आता ही सर्व कापं काढून घेते. तर अशा प्रकारे आपले हे जळगावी वांग्याची कापं कुरकुरीत अशी कापं तयार झाली आहेत. तर तुम्ही सुद्धा अशी कापं नक्कीच बनवा. आणि आता हे जे वांगं आहे त्याचे मी नेक्स्ट रेसिपीमध्ये त्याचं भरीत करणार आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.